मिरज शहरातील मोटरसायकल चोरी करणाऱ्या सराईत चोरट्यास मिरज शहर पोलिसांच्या गुन्हे प्रकटीकरण शाखेच्या पोलिसांनी मुसक्या आवळले आहेत. 3 मोटरसायकली चोरीचे गुन्हे उघडकीस आणले असून 3 चोरीच्या मोटरसायकली हस्तगत करण्यात आल्या आहेत. सुनील मारुती धुमाळ व 19 राहणार वांड्रे कॉर्नर झोपडपट्टी मिरज असे अटक केलेल्या सराईत चोरट्याचे नाव आहे. त्याला शास्त्री चौक ते कृष्णाघाट रोड येथून मिरज शहर पोलिसांनी सापळा रचत अटक केली आहे. मोटरसायकल चोरीच्या गुन्ह्याचा तपास करत असताना मिरज शहर पोलिसांच्या गुन्हे प्रकटीकरण शाखेच्या पोलिसांनी चोरीच्या घटनास्थळावरील CCTV footage आणि गोपनीय बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीनुसार संशयित सुनील धुमाळ याला अटक केली आहे. तर त्याने मिरज शहर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील 2 आणि मिरज ग्रामीण पोलीस ठाण्याच्या हद्दीतील 1 अशा 3 मोटरसायकली चोरी केल्याचे कबूल केले असून 3 चोरीच्या मोटरसायकली पोलिसांनी हस्तगत केल्या आहेत. 3 गुन्हे उघडकीस आले आहेत. सदरची कारवाई पोलीस निरीक्षक किरण रासकर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक अण्णासाहेब गादेकर, निलेश कदम, पृथ्वी कांबळे, राजेश गवळी, जाकीर हुसेन काझी, लक्ष्मण कौजलगी, श्रीकांत केंगार यांनी केली आहे.
मिरज शहर पोलीस ठाणे तसेच सांगली जिल्ह्यामध्ये मोटर वाहन चोरी याच्यावर प्रतिबंध करण्यासाठी माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे सर तसेच माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा सर यांच्या सूचनेप्रमाणे मिरज शहर पोलीस ठाण्याच्या अंतर्गत दाखल मोटर वाहन चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्याबाबत पोलीस ठाणेकडील गुन्हे प्रकटीकरण पथक API Annaso Gadekar आणि त्यांचं पथक यांना आदेश दिल्याप्रमाणे त्यांनी गस्त दरम्यान संशयित इसम सुनील मारुती धुमाळ यास ताब्यात घेऊन त्याच्याकडून आज रोजी 3 मोटरसायकल जप्त करण्यात आलेले आहेत. त्यामध्ये 2 मिरज शहर पोलीस स्टेशनकडील 2 मोटर वाहन चोरीचे गुन्हे तसेच मिरज ग्रामीण पोलीस स्टेशनकडील 1 मोटर वाहन चोरीचा गुन्हा उघडकीस आलेला आहे. अटक करण्यात आलेला जो गुन्हेगार आहे तो रेकॉर्डवरील आहे. यापूर्वी त्याच्यावर घरफोडीसारखे गुन्हे दाखल आहेत. तसेच आत्ता 3 मोटरसायकली त्याच्याकडून जप्त करण्यात आलेल्या आहेत. तरी यापुढेही त्यांना अजून काही गुन्हे केलेले आहेत का याबाबत तपास सुरू आहे. पुढील तपास हेड कॉन्स्टेबल सुहास वाघमारे हे करीत आहेत.